15 एप्रिलला माजलगावमध्ये अत्यंत क्रूरपणे एक भाजप पदाधिकाऱ्याची हत्या घडली. यामध्ये संशयावरून जी आहे ती हत्या घडली होती. यामध्ये मीडियामध्ये या हत्येला जे आहे ते वेगळंच वळण दिलेलं आहे. यामध्ये आज जे आहे ते यांच्या मृत्यूनंतर या ठिकाणी जे आहे ते आडगावकरांनी त्याचबरोबर माजलगावकरांमधील जे आहेत त्यांनी शोकसभेचं जे आहे ते आयोजन केलं होतं. जे बाबासाहेब आगे होते त्यांचे गावकरी माझ्यासोबत आहेत बोलण्यासाठी. नक्कीच तुम्ही बाबासाहेब आगे यांचे सहकारी आहेत, नेमकं काय घडलं होतं?
त्या दिवशी बाबासाहेब कार्यालयामध्ये बसलेले होते. कार्यालयामध्ये बसलेले असताना अचानक एक इसम आला, त्याचं नाव नारायण फपाळ. त्यानं त्यांना चाकूने सरळ मार केला आणि त्यांना घायाळ करून जागीच ठार केलं. तर त्या व्यक्तीचा जो काही हे आहे तो आरोप अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्याने केलेला आहे. आणि आदरणीय बाबासाहेब हे एक निष्कलंकी एक चांगला माणूस आम्ही या किट्टी आडगावकरांनी गमवला आहे. आणि बाबासाहेबाचे एवढे विचार चांगले होते की परस्त्रीला आपल्या मातेसमान बहिणीसमान मानणारा एक व्यक्ती आपल्यातून आज निघून गेलेला आहे. आमच्या आडगावकरालाच नाही तर अख्ख्या माजलगाव तालुक्याला अत्यंत दुःखद अशी घटना घडलेली आहे. आणि माजलगाव या ठिकाणी आज शोकसभेचं आयोजन केलं होतं, श्रद्धांजली अर्पण करण्यात आली होती त्यांना. तर या ठिकाणी भरपूर प्रमाणात जनसमुदाय जमला होता आणि या जनसमुदायातून एकच चर्चा होती की अतिशय चांगला माणूस की जो की अशा चुकीच्या ह्यानं मारण्यात आलेला आहे. आणि किट्टी आडगाव ग्रामस्थाच्या वतीनं आणि माजलगाव तालुक्याच्या वतीनं एकच आम्ही सर्वजण मागणी करत आहेत की आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होऊन त्याला फाशीची शिक्षा तात्काळ करण्यात यावी आणि इथून पुढे असा नराधाम या माजलगाव तालुक्यात नव्हे तर या बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये घडू नये याची शासनाने दखल घ्यावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.
नक्कीच माझ्यासोबत बोलण्यासाठी इतर देखील गावकरी आहेत. एकीकडे हत्या झाल्यानंतर हत्येला मीडियामध्ये वेगळंच वळण दिलं जातं, काय सांगाल एकंदरीत?
15 एप्रिल रोजी झालेली जी काही घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. हा जो काळ आला होता तो काळ या ठिकाणी अचानक आल्यामुळे babasaheb aage हा आमचा भूमिपुत्र, माझा बंधू, याच्यावर जी जीवघेणी हल्ला झाला, हा फक्त जीवघेणी हल्ला यासाठी झाला की एका गावातल्या भगिनीचा संसार वाचावा म्हणून ह्यांनी केली मध्यस्थी, ह्याच्या जीवावर बेतेल असं बाबासाहेबाच्या स्वप्नातही कधी आलं नाही. आणि अचानक ह्या नराधमाने केलेल्या हल्ल्यामध्ये या ठिकाणी बाबासाहेबाचं इथं निधन झालं. ही दुःखद घटना ज्यावेळेस गावाला कळाली त्यावेळेस संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली होती. आज अख्खा गाव या ठिकाणी एखाद्या पोरक्या आईप्रमाणे या ठिकाणी रडतोय. गावातला आबालवृद्ध असेल, गावातला मोठा माणूस असेल, या ठिकाणी रडतोय. आणि मीडियामध्ये या ठिकाणी सुरुवातीला ज्या बातम्या आल्या त्या अत्यंत घृणास्पद बातम्या आल्या. मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं मी या ठिकाणी महाराष्ट्राला आश्वासित करू शकतो की माझा बंधू बाबासाहेब आगे जरी आज आमच्यात नसला पण मी लहानपणापासून ते आत्तापर्यंत बाबासाहेबाला ओळखतो. माझा ग्रामस्थामधली प्रत्येक व्यक्ती त्याला ओळखते. एक अत्यंत चारित्र्यसंपन्न व्यक्ती, देश गावासाठी समाजासाठी झगडणारा, वेळोवेळी गावातल्या आबालवृद्धांसाठी असेल, कोणत्याही जाती धर्मातल्या माणसासाठी असेल, जो पुढे होऊन काम करणारा व्यक्ती असेल, अशा ह्या व्यक्तीची या ठिकाणी घृण हत्या होते. आणि म्हणून समाजाला या ठिकाणी अशा पद्धतीने जर एखाद्या चांगल्या सुजन आणि संपन्न व्यक्तीला जर अशी जर या ठिकाणी शेवट होत असेल तर कुठंतरी माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना या ठिकाणी अत्यंत निषेधार्थ आहे. आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेने या घटनेचं सत्यता त्या ठिकाणी जाणावी. आणि एवढंच या ठिकाणी मी म्हणेल की बाबासाहेबांची सत्यता जाणून हा व्यक्ती कसा होता हा या ठिकाणी ओळखावा आणि मग आपल्या कमेंट त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी कराव्यात. कारण की ह्या ज्या कमेंट आपण ज्या केलेल्या आहात ह्या अत्यंत चुकीच्या आहेत. आपण पूर्ण सत्यता न जाणता या ठिकाणी ह्या कमेंट केलेल्या आहेत. म्हणून मी सर्व या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेला आश्वासित करू इच्छितो की माझा बंधू आज आमच्या जरी नसला तरी हा एक सुजन आणि संपन्न सज्जन माणूस या ठिकाणी आज आम्ही गमावला आहे. आडगावकरांना उगवतं नेतृत्व आम्ही या ठिकाणी गमावलं आहे. माजलगावकरांना एक पुढचं उगवतं नेतृत्व गमावलं आहे. महाराष्ट्राचा हा भूमिपुत्र, मला खात्री होती की आमचं गाव, आमचा तालुका या ठिकाणी आज महाराष्ट्राच्या आज येणाऱ्या काही काळामध्ये हा नेतृत्व या ठिकाणी आम्हाला मिळणार होतं आणि आज अख्खा गावच नाही तर अख्खा तालुका माजलगाव या ठिकाणी पोरका झालेला आहे. एवढं बोलून मी माझं भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी बाबासाहेबांना अर्पण करतो.
काय सांगाल सर, तुमच्या एका सहकार्याची जी आहे ती अत्यंत क्रूरपणे हत्या करून त्या हत्येला एक वेगळं वळण देण्याचं काम जे आहे ते मीडियातून केलं जातं, काय सांगाल एकंदरीत मीडियाला?
देव, देश आणि धर्मासाठी जगणारा असा भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता बाबासाहेब होता. आम्ही मागच्या 10-12 वर्षापासून त्याच्यासोबत काम करत होतो. परस्त्रीला आपली बहीण मानून चालणारा आणि कुठेही वाद असेल किंवा काही तंटा असेल तो मिटवण्यासाठी धावून जाणारा असा सामाजिक कार्यकर्ता, जो भारतीय जनता पार्टीमध्ये सांगितले की राष्ट्रप्रथम नंतर पार्टी शेवटी स्वतः, असं पूर्णपणे जगणारा असा एक गरीब कुटुंबातला कार्यकर्ता, जो की आपल्या भगिनीसाठी मध्यस्थी केली, त्यानं मिटवण्याचा प्रयत्न केला, पण त्या माती फिरून त्याचा काही संशय घेतला आणि त्या संशयाच्या कारणानं म्हणा किंवा त्याचं डोकं भडकलं असा त्या माथुभरून त्याचा अत्यंत क्रूरपणे आमच्या बाबासाहेबची हत्या केली. मी त्या हत्येचा निषेध व्यक्त करतो आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्री त्यांना विनंती करतो की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून लवकरात लवकर त्या माथेफेरूला फाशी द्यावी, एवढीच या प्रसंगी मी बोलतो.
नक्कीच या ठिकाणी जर बघायचं झालं तर बाबासाहेब जे होते तुमचे सहकारी होते, त्यांच्या कधी आठवण काय आठवण सांगा तुमचे?
सर, ज्या ज्या वेळेस आम्ही पक्षामध्ये काम करत असो, ज्या ज्या वेळेस पक्षाची जबाबदारी आमच्यावर काही टाकली जात असो, ते आमचे प्रमुख असायचे आणि काम ज्यावेळेस जबाबदारीनं त्यांच्याकडे कोणतंही काम दिलं त्यांचे काम करण्याचे हातोटी असायची की ते घेतलेलं काम शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण करून आपल्या या माजलगाव मतदारसंघाची जबाबदारी कशी आपलं नाव होईल जिल्ह्यामध्ये की एक नंबरला पक्षाची जबाबदारी दिली ती आपण पूर्ण करून वर पक्षश्रेष्ठीकडे आपण ती सुपूर्द केली. ही पहिल्यांदा त्यांची एक काम करण्याची हातोटी असायची. काम करीत असताना त्यांनी सरचिटणीस या पदावर काम केलं. त्यानंतर लोकसभेचे विस्तारक म्हणून त्यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काम केलं. अतिशय एक चांगल्या काम करणारासुद्धा लाजवेल असं त्यांचं काम, पक्षाने त्यांची दखल घेतली आणि त्यांना आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पक्ष निश्चित मोठी जबाबदारी देणार होता हे आम्हाला आधीच माहीत होतं, परंतु काळाने हा घाला घातला आणि त्यांची जी निर्घृण हत्या झाली या गोष्टीचा तर मी निषेध करतो. ती त्या दिवशी एवढं दुःख वाटलं त्या गोष्टीचं, परंतु दुसऱ्या दिवशी ज्या ज्या वेळेस आम्ही प्रसारमाध्यमाच्या ज्या गोष्टी आम्ही बातम्या ऐकल्या त्याही त्याच्यापेक्षाही ते दुःखाची बाब होती की जी खरी गोष्ट समाजापुढं आणण्याची जे काम प्रसारमाध्यमाने केलं पाहिजे का आणि त्याला जर दुसरंच वळण लागून जर दुसऱ्याच बातम्या येत असतील तर हे निश्चित हे निषेधार्थ आहे. ही गोष्ट प्रसारमाध्यमाने ज्या खऱ्या गोष्टी त्या निश्चित समोर आणाव्यात आणि निष्कलंक माणसावरचा हा कलंक हा धुवून पुसून टाकावा, कारण की हा माणसाने आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून आणि त्यांचे विचार आत्मसात करून काम करणारा हा आमचा कार्यकर्ता होता. आणि निश्चित शिवाजी महाराजांनी सुद्धा परस्त्रीला आपल्या मातेसमान मानलेलं आहे आणि ह्या माणसाने सुद्धा स्वतःच्या जीवनामध्ये परस्त्रीला मातेसमान मानून, कारण की आमच्या बी पक्षामध्ये किंवा आमच्या संघटनेमध्ये स्त्रियासुद्धा पदाधिकारी आहेत, परंतु आमच्या पक्षाने आम्हाला एकच तत्व आम्हाला दिलं की परस्त्री ही मातेसमान आहे आणि आमच्या जे सहकारी आहेत त्यांनासुद्धा आम्ही बहीण मानून आम्ही या पक्षामध्ये या संघटनेमध्ये आम्ही काम करत असतो. आणि निश्चित ते गुणसुद्धा आमच्या बाबासाहेबांमध्ये होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण त्यांच्यामध्ये होते, अटलजींचे गुण त्यांच्यामध्ये होते. आज पंतप्रधान मोदी साहेबांचे विचार त्याच्या मनावर एवढे बिंबून गेले होते की आपल्या या समाजासाठी या मातृभूमीसाठी आपण काहीतरी करावं ही भावना ठेवून तो काम करत होता. म्हणून प्रसार माध्यमाला आमच्या सर्वांच्या वतीनं कळकळीची विनंती की जे आज जे वेगवेगळ्या बातम्या आज प्रसार माध्यमातून येतात त्या थांबवाव्यात आणि खऱ्या अर्थाने खऱ्या ज्या बाबी त्या समाजापुढे आणाव्यात एवढीच विनंती करतो आणि शेवटी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नक्कीच किट्टी आडगाव ज्या गावातून बाबासाहेब आगे जे येत होते त्या गावचे देखील माझ्यासोबत रहिवासी आहेत. एकीकडे हत्येला वेगळं वळण दिलं जातं, नेमकं हत्येचं सत्य कारण काय?
हत्येचं सत्य कारण तर सांगायला त्याच्यापेक्षा मी असं सांगू शकतो की बाबासाहेब आगे हे चारित्र्य संपन्न व्यक्ती होतं असं मी सांगू शकत नाही. तुम्ही उद्या सकाळी किट्टी आडगावला या, एक ना एक आमच्या गावचा नागरिक ह्याच्या प्रतिक्रिया तुम्ही जाणून घ्या. जितका वेगाने ह्या मीडियाने, सोशल मीडियाने म्हणा, पत्रकारांनी जितक्या वेगाने त्यांचा अपप्रचार केला आहे, माझी तुमच्या सगळ्या मीडियाला विनंती आहे तितक्याच वेगाने तपासात तर निष्पन्न होणारच आहेत बाबासाहेब आगे, परंतु मीडियाला एक चांगली संधी आहे, त्याच्या अगोदर आपलं जे चुकलं आहे ते आपण तितक्याच वेगाने फास्ट दुरुस्त करून त्यांच्यावर जो लागलेला डाग आहे तो मिटला पाहिजे, एवढी मी विनंती आपण सर्व मीडियाला करू शकतो. बाबासाहेब हे अत्यंत चारित्र्य संपन्न व्यक्ती होता. इथून पुढं तरुणाला असं झालं आहे, कोणाचे जर भांडण लागलं तर आपल्याला लांबून जायचं काम झालं आहे. म्हणजे आम्हाला जे काही धाडस करायचं आहे ते अशी क्रूर हत्या झाल्यावर आमचं धाडस कुठं जर खचलं जाईल. आम्ही वारंवार या क्षेत्रामध्ये असतो, आम्हाला कुत्र्याचं पिल्लू जरी मरायला लागलं तरी आम्हाला उचलून ठेवू वाटतंय, पण उद्या त्यालासुद्धा उचलायची आम्हाला भीती होईल. त्याच्यामुळं मी या महाराष्ट्राच्या शासनाला आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की हे फास्ट ट्रॅकच्या मार्फत प्रकरण उचलून धरावं आमच्या बाबासाहेबांचं आणि आरोपीला 2 महिन्यामध्ये फाशी झाली पाहिजे, तरच या महाराष्ट्रामध्ये आणि सर्व भाजपच्या वतीने, संघाच्या वतीने, आमच्या गावकऱ्यांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पित झाली असं ज्यावेळेस आरोपीला शिक्षा होईल त्यावेळेसच मी समजू शकतो. एवढं बोलतो, थांबतो.
नक्कीच सर, तुम्ही सांगितलं की संघामध्ये काम करत असताना बाबासाहेबांसोबत अनेक वेळास तुम्हाला प्रवास करायची संधी मिळाली, काय सांगाल एकंदरीत त्यांच्यावर?
सर्वप्रथम बाबासाहेबांना मी श्रद्धांजली वाहतो. आजही विश्वास बसत नाही की बाबासाहेब आपल्यातून गेलेले आहेत. घरावर तुळशीपत्र ठेवून भौतिक सुखाला तिलांजली देऊन या ठिकाणी बाबासाहेबांना समर्पण भावनेनं सामाजिक समरसता जोपत ह्या ठिकाणी सामाजिक समरसता जोपत 18 पगड जातीला सोबत घेऊन देशहितासाठी, देव देश आणि धर्मासाठी या ठिकाणी त्यांना काम केलेलं आहे. खरं पाहिलं तर त्या ठिकाणी बाबासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांचा अतिशय सखोल अभ्यास करून त्यांना त्या ठिकाणी तरुण पिढीला घडवण्यासाठी, निर्व्यसनी पिढी घडावी, देवदेश धर्मासाठी पिढी घडावी असं छत्रपती शिवाजी महाराजावर चालणारं व्यक्तिमत्व बाबासाहेब होते. त्यामुळे मला ह्या ठिकाणी सांगावं असं वाटतं की जो बाबासाहेब अनेक तरुण घडवण्यासाठी प्रयत्न करत होता, आपला देश आणि देव आणि धर्म ह्यासाठी झगडत होता आणि प्रामाणिकपणे ह्या ठिकाणी पूर्ण भौतिक सुखाला तिलांजली देऊन कार्य करत होता, अशा बाबावर अशी निर्घृण हत्या झाली. एवढंच नव्हे तर त्यांच्यावर जे काही आरोप केले ते अतिशय दुर्दैवी असे आरोप आहेत. मनाला ह्या ठिकाणी चटका लावून देणारी घटना तर घडली, परंतु आम्हाला त्यानंतर जे काही आरोप ऐकायला मिळाले ते फार दुर्दैवी आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये शासन त्यांना त्या ठिकाणी बाबासाहेबांना न्याय देण्यासाठी निश्चितच फास्ट ट्रॅकच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी करेल आणि येणाऱ्या काळामध्ये बाबाला ह्या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून त्या ठिकाणी त्या दोषीला फाशी देतील अशी ह्या शासनाकडून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या परिवाराच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने बाबाला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काय सांगाल एकंदरीत, किती आडगावचे रहिवासी आहात तुम्ही, बाबासाहेबांच्या आठवणीबद्दल एखादी आठवण?
बाबासाहेबांची आठवण सांगायची म्हणजे तर बाबासाहेब आम्ही कधीही गेलं तर बँकेच्या समोर हे babasaheb aage बसलेले असायचे. आम्ही तिथं पाहायचो गोरगरीब लोकांचे कामं करताना.
कुठंही असो, कुणाचंही काम असो, कुणाची स्लिप चुकली काय, अगदी स्लिप लिहिण्यापासून काम करणारा माणूस. आणि चारित्र्याबद्दल बोललं तर मी एका शब्दात सांगतो की इथं आडगावचे आम्ही आता इथं माझ्या पुढे आडगावचे बरेच येतं, आमचे सरपंच येते. मला वाटत नाही त्या माणसाने आयुष्यात कुणाला आईला माईला म्हणला असेल. आणि जे आरोप झाले तर आणि जी हत्या झाली का, जी निर्घृण म्हणजे अगदी अगदी ते एकदा मी पूर्ण सुद्धा बघितले नाही. एकदा ते व्हिडिओ येतो ना आपल्या सोशल मीडियावर, ते सुद्धा मी पूर्ण बघू शकलो नाही. कारण हे माझा दोस्त, माझा भाऊ वरडायला आहे, त्याला वाचवायला कोण जायला, हे मी ते व्हिडिओ पूर्ण बघितला नाही, अजून नाही बघितलं मी पूर्ण आणि बघणारही नाही. पण आज त्या बाबासाहेबाची काही चूक नसताना जर त्याच्यावर खोटे नाटे आरोप होत असते, असं आहे तसं आहे, तुम्ही एखादा माते फिरू म्हणू शकतो, माझं असं आहे, मी त्याच्यामुळं मारलं, ठीक आहे, तुमचे भांडणं काय आहेत आम्हाला काय माहिती, पण कोण काय म्हणेन मारणार त्याच्यावर जर तुम्ही 100% विश्वास ठेवीत असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा सरकार असेल, तर मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कवाडे गटाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
नक्कीच या ठिकाणी आडगावचे दुसरे देखील रहिवासी आहेत. काल तुमच्या गावातील जे बाबासाहेब आगे आहेत त्यांची निर्घृणपणे हत्या झाली. एक गावकरी म्हणून त्या हत्येबद्दल काय सांगाल?
गावकरी म्हणून मी सर्व महाराष्ट्राला सांगतो की एक भाऊ ज्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून, ज्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून मध्यस्थी करायला जातो, त्या मुलीच्या वडिलासोबत पोलीस स्टेशनमध्ये जातो त्या बेवड्या नवऱ्याच्या विरोधात फिर्याद द्यायला, आणि तो ग्रस्त ज्यांनी की बाबासाहेबाची अशी निर्घृण हत्या केली आणि तो हत्या करत असताना म्हणतो की बलात्कारी बलात्कारी, हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे ही आणि ह्याच्यात सत्य काही पण नाही. जो बाबासाहेब आज ह्याचं चारित्र्य पाहिलं तर श्रीराम प्रभू असा हा बाबासाहेब आहे आणि ह्याच्याबद्दल तुम्ही जर असे मीडियावाल्याला पण मी विनंती करतो, ही माहिती एकदम चुकीची पसरवली आहे तुम्ही महाराष्ट्रामध्ये, ह्याच्यामुळे या चारित्र्य संपन्न माणसाचा जो डाग लागला आहे तो तुम्ही पुसून काढावा आणि महाराष्ट्रातील जनतेने सत्य जाणून योग्य कमट द्यावी हीच मी महाराष्ट्राच्या संबंध जनतेला विनंती करतो आणि या शासनाला सांगतो की अशा आरोपीला लवकरात लवकर तुम्ही
फाशीच यांना शिक्षा पाहिजे. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी कायदा राबविला होता, एका महिन्याच्या आत ह्याला फाशी किंवा कोणी महिलेकडे पाहिलं तर हातपाय कलम करण्यात येत होते. अशा पद्धतीने कायदा तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब राबवा, फडणवीस साहेबांनी राबवा, ही मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, जेणेकरून लोकशाही टिकून राहील आणि बाबासाहेब आगे सारखा सामाजिक कार्यकर्ता, एक सच्चा भाऊ, सच्चा शेजारी होता तो, त्याच्यामुळं ते त्या मुलीच्या वडिलासोबत पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि तोच राग मनात धरून त्या हत्याऱ्यांनी हत्या केलेली आहे आणि हे अत्यंत चुकीचं मीडियाने मांडलं आहे. तुम्ही हे सत्य लवकरात लवकर अख्ख्या महाराष्ट्रात संबंध महाराष्ट्रात पसरावे हीच मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
किट्टी आडगाव गावचे सरपंच देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, एक प्रतिनिधी म्हणून तुमच्या गावच्या बाबासाहेब आगेंची हत्या झाली, काय आहे सरकारकडे मागणी?
मी प्रथमतः बाबासाहेब आगे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एक सच्चा उमदा कार्यकर्ता आम्ही किट्टी आडगावकरांनी गमावलेला आहे. मी ग्रामपंचायत किट्टी आडगावचा सरपंच या नात्याने खूप भावूक झालो. ज्या ठिकाणी त्याची हत्या झाली त्या ठिकाणी काही क्षणामध्ये मी पोहोचलो. माझ्या गावकऱ्यांना मी सर्वांना फोन करून बोलवलं. तिथून पुढं त्यांना उपचारासाठी दाखल केलं. तो जागीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं होतं. मला भावूक त्या पिरियडमध्ये एवढं झालं की मला खूप दुर्दैवी घटना घडली. तो एक असा सच्चा कार्यकर्ता, RSSचा कार्यकर्ता होता, भाजपचा एक चांगला महाराष्ट्रातल्या लेवलचा कार्यकर्ता होता. सतत हसतमुखत असणारा, कधी कुठेही भेटला की साहेब साहेब बोलण्याशिवाय मला कधीच असं हे बोलत नव्हता. खूप चांगला प्रेमळ माणूस होता. गावामध्ये लहान मुलापासून ते मोठ्या वृद्ध माणसापर्यंत त्याची चांगली प्रतिमा होती. चारित्र्य संपन्न हा असा व्यक्ती होता. त्याच्यावर कुठलाही डाग नसताना काही प्रिंट मीडिया किंवा सोशल मीडिया याच्यावरून काही त्याला टार्गेट करण्यात आलं.
या हत्येच्या निषेधार्थ तुमची सरकारकडे काय मागणी?
या हत्येच्या निषेधार्थ सरकारकडे माझी एवढीच मागणी असेल की हा खटला ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये दाखल करावा आणि त्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून हा निकाल लवकरात लवकर आणून जो नराधम आहे त्या नराधमाला 2 ते 3 महिन्याच्या आत फाशीची शिक्षा व्हावी आणि आमच्या बाबासाहेबांना योग्य तो न्याय मिळावा, गावकऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा, तर तीच खरी श्रद्धांजली अर्पण केल्यासारखी होईल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. ओम शांती.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते आडगावचे जे सर्व आहेत ते ग्रामस्थ होता. एका मायमाऊलीचा संसार उद्ध्वस्त होत होता, यामध्ये मध्यस्थी केली, त्यामुळे बाबासाहेबांना जे आहे ते संशयावरून त्यांची हत्या करण्यात आली. परंतु एकीकडे मीडियामध्ये त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांची बदनामी अशा प्रकारे करण्यात आली की त्या बदनामीला एकीकडे म्हणजेच ते प्रकरण त्या ठिकाणी थांबावं. या ठिकाणी आपण ज्यांच्याशी संवाद चांगला साधला, हत्येचं नेमकं मूळ कारण काय आहे तेच आपण या गावकऱ्यांकडून जाणून घेतलेलं आहे. मी आपल्या कव्हरेज डॉट कॉमकडून सुद्धा बाबासाहेब आगे यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि थांबतो.